बाबांचं बोट धरून गावातल्या रस्त्यावरून संध्याकाळी फेरफटका व्हायचा आणि जरा चालले की पाय दुखू लागून भूक लागायची. मग पावले आपसूक वळायची लाकडी बांधणीच्या आणि तेलाने कळकट्ट झालेल्या त्या अप्पांच्या हॉटेलाकडे. वाऱ्यापेक्षा आवाज करणारा तो पंखा आणि त्याच तालावर लोखंडी कढईत पडत असलेली तिखट शेव. अप्रूप वाटायचं तिच्याकडे पाहून. ही अशी पण खायला मिळते, मिसळमध्येही मिसळते, हिची अक्षरशः भाजी पण करतात. कमाल आहे बुवा. लहानांचा खाऊ, तरुणाईचा चाकणा आणि मोठ्यांची भाजी अशी ही बहुरंगी तिखट शेव आज आपण बनवणार आहोत दिवाळी विशेषमध्ये. तिखट शेव बनवण्यासाठी आपल्याला लागेल पाव किलो बेसन, 2 चमचे ओवा, 2.5 चमचे लाल मिरची पूड, 1 चमचा हळद, चवीपुरतं मीठ आणि तळणीसाठी तेल. सर्वप्रथम एका परातीत बेसन काढून घ्या. मग हाताने चुरून ओवा यात मिसळा. मग त्यात चवीपुरतं मीठ आणि हळद घाला. थोडं थोडं पाणी घालून हे पीठ कालवून घ्या. पिठातल्या सर्व गुठळ्या फोडा. आता यात लाल मिरची पूड घाला व छान एकजीव करून घ्या. व तळव्याने अशा प्रकारे पीठ सतत फेटून घ्या. पीठ जास्त घट्ट राहणार नाही आणि सैलही होणार नाही याची खास काळजी घ्या. यानंतर जाडशेवची फिरकी वापरा आणि सोऱ्याला तेल लावून त्यात हे पीठ भरा.
यानंतर कडकडीत तापलेल्या तेलात सरळ शेव पाडायला सुरुवात करा. शेवचा कुरकुरीतपणा हा पूर्णपणे अवलंबून असतो तेलाच्या तापमानावर, त्यामुळे तेल कडकडीत तापल्यानंतरच शेव पाडा. लक्षात ठेवा की जाड शेव कधीही मंद आचेवरच तळावी. दोन्ही बाजूंनी खरपूस तळल्यानंतर ही शेव बाहेर काढा व तेल निथळू द्या. तयार झालेली ही शेव लगेच हवाबंद डब्यात भरून ठेवा. पंख्याखाली किंवा हवेत जास्त वेळ जर शेव ठेवली तर ती नरम पडेल. तयार झाली सर्वांची आवडती अशी तिखट शेव.